ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नांदणी-हरोली-जांभळी रस्त्याच्या दुरावस्थेबाबत ग्रामस्थांचा संतप्त उद्रेक, तातडीनं दुरुस्ती व रुंदीकरणासह साईडपट्टी करण्याची मागणी. हरोली तालुका शिरोळ परिसरातील मुख्य मार्ग गेल्या काही दिवसापासून अतिशय खराब अवस्थेत असल्याने आज ग्रामस्थांनी एकत्र येत प्रशासनाचे लक्ष वेधलं. रस्त्यावर मोठमोठे खड्डे, ठिकठिकाणी उखडलेले डांबर, खचलेला रस्ता, अरुंद वाहतूक मार्ग आणि अपूर्ण कामामुळे प्रवाशांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे.
स्थानिक नागरिकांनी सांगितलं की या मार्गावरून शाळकरी विद्यार्थी, उसाचे ट्रॅक्टर वाहतूक, शेतकरी, कामगार यांची सतत वर्दळ असते. मात्र रस्त्याच्या अत्यंत दुरावस्थेमुळे रोजचा प्रवास जीवघेणा ठरत आहे. दुरुस्तीचे काम सुरू असल्याचा दावा करण्यात येत असला तरी प्रत्यक्षात कामात गंभीर अनियमितता, हलगर्जीपणा आणि निकृष्ट साहित्याचा वापर होत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला. प्रत्यक्ष भेट देताना ग्रामस्थांनी संताप व्यक्त करत म्हटले, रस्ता दुरुस्तीचे काम फक्त कागदोपत्री सुरू आहे. प्रत्यक्ष कामाचा दर्जा अत्यंत निकृष्ट असून कंत्राटदाराला कोणतीही जबाबदारी नाही. अपघाताचा धोका मोठ्या प्रमाणात वाढला आहे. प्रशासनाने तातडीने चौकशी करून संबंधितांवर कारवाई करावी. प्रशासनाच्या रोषामुळे संबंधित विभागावर आता तातडीने पावले उचलण्याची वेळ आली असून रस्ता दुरुस्तीची कामे योग्य नियोजन व दर्जासह करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. MAHANKARYA NEWSसाठी तुषार गुजरे, हरोली.
हा जो रस्ता आहे तो नांदणीपासून इचलकरंजीला जाणार आहे. वाहतुकीचं इथं भयंकर रहदार आहे आणि या ठिकाणी रस्ता रुंदीकरण करून साईड पट्टी होणं गरजेचं आहे, कारण या साईडला नांदणीहून येणारं पूर्ण ओढ्याला जाणारं पाणी दोन्ही साईडला जात असल्यामुळं या चाचीत नाही तर गाड्या जे साईडला घेत असताना गाड्या चाचीत जात आहेत. भयंकर प्रवाशांचे या ठिकाणी हाल व्हायला लागले आणि या ठिकाणी दर्जेदार डांबरीकरण होणं गरजेचं, अत्यंत गरजेचं आहे. लोकांचे भयंकर हाल व्हायला लागल्यात आणि या ट्रॅक्टरच्या सीझनमध्ये तर भयंकर म्हणजे भयंकर लोकांना त्रास व्हायला लागला आहे. ट्रॅक्टर साईडला जर ट्रॅक्टरला घासून मारलं तर ट्रॅक्टर अंगावर पडते काय भीतीने ह्या पोटीने प्रवासी गटरी या चाचीत गाड्या घालायला लागल्यात. त्यामुळे हे साईड पट्टी व डांबरीकरण होणं अत्यंत गरजेचं आहे. मी हे हरोलीचा ग्रामस्थ म्हणून हे मी बोलतोय.